श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अत्यंत शुभ असलेल्या या मार्गशीर्ष महिन्यात असणाऱ्या श्री दत्त जयंतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीनारायणाची उपासना तर केली जाते, त्याचप्रमाणे लक्ष्मीचे गुरुवार हे सुद्धा सगळ्या घराघरात केले जातात. ह्या महिन्यात खंडोबाची नवरात्रसुद्धा असते. जी लोकं चार महिने वांगी वर्ज्य करतात ती लोकं या महिन्यात नैवेद्य दाखवून पुन्हा वांगी खाऊ लागतात. त्याचप्रमाणे श्री दत्तांचा अवतार म्हणजेच जन्म याच महिन्यात झालेला आहे. श्री दत्तांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला मृग नक्षत्रावर झालेला आहे. ह्या महिन्यात पारायण करायची प्रथा आहे. अष्टमीपासून पारायण सुरुवात करतात ते दत्त जयंतीला पूर्ण करतात. परंतु सध्याच्या ह्या भरपूर फास्ट लाईफमध्ये कोणालाही एवढा वेळ मिळत नाही की ते पारायण करू शकतील. तर अशा वेळेस आपण चार ओळींचे बावन्न अध्यायी गुरुचरित्र जे चार ओळींचे आहे हे आपल्या शास्त्रात आहे, ते आपण करू शकतो. ते असे आहे की श्री गुरुदेव दत्त. श्री दत्ताचा अवतार झाला कलियुगी, श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंजा ग्रामातरी, तिथे हिंडत पातले विलुवाडीचे संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसेवारी दिनाचे श्रमा. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. त्याचप्रमाणे दत्तांचा अगदी पॉवरफुल असा ओम द्राम दत्तात्रेय नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही या आठ दिवसामध्ये जेवढा शक्य होईल तेवढा करा. जेवढा जास्त कराल तेवढा जास्त फायदा, तुमचा गुरु पॉवरफुल होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे दत्तांचा अगदी प्रभावी असा श्री दत्तमाला मंत्र हा सुद्धा प्रचंड प्रभावी आहे. तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला हा श्री दत्तमाला मंत्र हा श्लोक मिळेल. तर तुम्ही नक्की वाचा आणि त्याचे काय फायदे होतात ते अनुभवा. धन्यवाद. माझे चॅनल आणि माझे उपाय जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून लोकांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.